अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आला रे आला मनसेचा
अविनाश दादा आपल्या कुटुंबाचा आणि आपल्याच कुटुंबाचा भाग राहिलेला, ज्यांनी जय जवानच्या पडत्या काळामध्ये सुद्धा जय जवान बरोबर उभा राहिला आणि आजही जय जवान बरोबर ते कायम उभे आहे. ना तो फक्त संदीप ढवळे बरोबर उभे आहेत, ना फक्त ते माझ्या बरोबर उभे आहेत, आपल्या जय जवानच्या पाठीमागे कायम उभे राहणार आहे. आणि आज या पन्नासाव्या वर्षानिमित्त दादाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर हा दादा खूप आनंदाचा सोहळा आहे आमच्यासाठी की तू आमच्यामध्ये आमच्याच कुटुंबाचा आहेस आणि आज आम्हाला तुझा भव्य असा सन्मान करायला पुन्हा एकदा संधी दिलीस, त्याबद्दल धन्यवाद.
गरीब जनतेवर सदैव त्यांचं लक्ष, ठाणे पालघर जिल्ह्याचे दादा आहेत अध्यक्ष. गरीब जनतेवर सदैव त्यांचं लक्ष, ठाणे पालघर जिल्ह्याचे दादा आहेत अध्यक्ष. राजेसाहेबांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या माग.
मंडळाचे अध्यक्ष श्री सुहास बाने, उपाध्यक्ष सुभाष खेतले, खजिनदार अजित राणे, उपसेक्रेटरी मनोज मयेकर हे या ठिकाणी अविनाश दादा यांचा सत्कार आणि सन्मान करत आहेत.
राजेसाहेबांचा आशीर्वाद हाय सदैव त्यांच्या माग. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ. हंडी लावाया नाही सरणार बघा ते पाठी, सदा लढणार दादा टोल मुक्तीसाठी. हंडी लावाया नाही सरणार बघा ते पाठी, सदा लढणार दादा टोल मुक्तीसाठी.
दोन शब्द मार्गदर्शन.
होताच वाघाची एंट्री बघा.
धन्यवाद. जय जवान. अ, खरं तर मी अ, नेहमीच असतो तुमच्या सुखदुःखात, मला अ, यायला नेहमीच आवडतं आणि ही सगळी टीम आहे, संदीप सर असतील किंवा विजय सर असतील, सगळीच टीम ही मला माझ्या कुटुंबासारखी नेहमी वाटते. आज मी तसं मी हनुमान जयंतीला पहिल्यांदा आलो आणि असं म्हणतात की आपण आपल्यासाठी मागितलं तर देव थोडं लेट देतो, पण दुसऱ्यासाठी मागितलं तर देव पटकन देतो. आज मी संदीप पुन्हा एकदा देवाकडे प्रार्थना केली आहे, तुझ्या बजरंगबलीकडे प्रार्थना केली आहे की पोरांचं दहा थर लावण्याचं स्वप्न पूर्ण होऊ दे यावर्षी. आणि मला खात्री आहे की तू हे यावेळेला करशील. तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मी आज जिथे उभा आहे तिथे त्या जागेत मी नेहमी सांगतो, ज्यावेळेला संदीपजी सगळे येतात त्या जागेत एक शक्ती आहे, माझं असं नेहमी मत आहे. कारण एवढीशा भागात नऊ थर लागणं, दहा थर लागण्याची प्रॅक्टिस होणं, एकाच वेळेला हजारो तरुण उभं राहणं हे काही शक्य नाही आहे. आणि याच्यासाठी एक दैवी ताकद लागते आणि ती या जागेत आहे असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे मी आज पुन्हा तुमच्यात आलो आहे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायला. आज पन्नास वर्ष झाली जय जवान क्रीडा मंडळाला, शंभरावं वर्ष देखील उत्साहात साजरा व्हा होईल याची मला पूर्ण खात्री आहे. आपण असू नसू पण पुढची तरुण पिढी तुमचा वारसा पुढे घेऊन जाईल. तुम्ही कोणाचा तरी वारसा घेऊन इथपर्यंत आलात, हा वारसा पुढे घेऊन पुढची तरुण पिढी जाईल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जेव्हा कधी माझी गरज लागेल नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत आहे. मी स्वतःला जय जवानचा एक भाग मानतो, कारण हे मंडळ हे महाराष्ट्रातलं नव्हं तर देशातलं सगळ्यात मोठं मंडळ आहे. धन्यवाद.
धन्यवाद दादा, नेहमीच मार्गदर्शन राहिलेलं आहे. एक मिनिट, एक मिनिट. हे दादा थांब, एक फोटो हा पूर्ण मारू दे आणि एक त्यांना सगळ्यांना घेऊया, असं करूया त्यांना. दादा ऐक ना, एक फोटो सगळ्यांचा घेऊया आपला आणि ये ना. अरे या ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बस खाली या आपण. एक नंबर, आ, बस ओके, या पण सगळ्यांनी.
सर्व महिलांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
लई डॅशिंग लई दमदार कधी सरत नाही माघ.
आपल्या दादाबरोबर एक आपला ग्रुप फोटो होऊन जाऊ दे.
लई डॅशिंग लई दमदार कधी सरत नाही माघ. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा
जय जवानची महिला टीम दादा मोठी आहे. जर या वर्षी तुला महिलांचं गोविंदा पथक जर बघायला मिळालं तर वा-, आश्चर्य वाटायला नको. तीन थर लावून झालेले आहेत या पन्नासाव्या वर्षानिमित्त. ए मुली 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 जेवढ्या आहेत त्यांनी पुढे या. मुली जरा खाली बसून घ्या म्हणजे बाकीच्यांना. हे थोडं पुढे या. गौरी, श्रुती पुढे ये. निधी पुढे या जरा.
गरीब जनतेवर सदैव त्यांचं ठाणे पालघर जिल्ह्याचे दादा आहेत अध्यक्ष.
ओके, व्हेरी गुड. सर्व आले, सर्व आले. ओके, बाकीच्यांनी थोडं पुढे बसून घ्या.
गरीब जनतेवर सदैव त्यांचं लक्ष. ठाणे पालघर जिल्ह्याचे दादा आहेत अध्यक्ष. राजसाहेबांचा आशीर्वाद हाय सदैव त्यांच्या माग. राजसाहेबांचा आशीर्वाद हाय सदैव त्यांच्या माग. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. अविनाश दादांना म्हणतात ठाणे जिल्ह्याचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ. आला रे आला रे आला रे आला मनसेचा ठाण्या वाघ. हंडी लावाया नाही सरणार बघा ते पाठी, सदा लढणार दादा टोल मुक्तीसाठी. हंडी लावाया नाही सरणार बघा ते पाठी, सदा लढणार दादा टोल मुक्तीसाठी.
या जय जवान क्रीडा मंडळाच्या
होताच वाघाची एंट्री बघा,
आमच्या तरुण वर्गातलं आणखी एक नाव बंटी मोगरकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो स्टेजवर येण्यासाठी.
भागम भाग.
आपले अजून एक आप-, आपले सदस्य सभासद रावजी रावराणे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा देखील स्टेजवर यायचं आहे. रावजी रावराणे.
पप्या रावराणे कुठे असतील तर कृपया करून स्टेजवर यायचं आहे. सुनील बाने, मी यांना विनंती करतो की बंटी मोगरकर यांचं.